काकडीच आहे, कवळी काकडी आहे. मी काय म्हणत होतो, <clears throat> तुझं वय ओळखतो बघ मी. तुझं वय 16 असेल, 16, 17, 18. नाही त्या मायला घातला का घोळ? मी हजार वेळा सांगतो की त्याच्या आईला 18 बिटरा.
25.
25. वा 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 वा, क्या बात आहे. मग हरकत नाही. <laughs> या इकडे. म्हणजे काय, तू 25 म्हटलीस आणि माझा जीव भांड्यात पडला. 25 म्हणजे कसं संज्ञान. काय, आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करावं लागतं <laughs> ना, नाहीतर काय सफेद जायचं अंगावरच, आमच्या अंगावर यायची चौकट आणि हातात बसले आपले. <laughs>
म्हणजे?
म्हणजे तुला कसं सगळं समजावून सांगावं लागतं बाई. <laughs> ना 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 ना. नांग नाग वळून काय बघता, मला पदर आला या नुकता. अहो माग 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 वळून काय बघता, मला पदर आला या नुकता. जाऊ दे त्याच्या वेळ कशाला घालवा, घ्या.
मी नाही घेत.
आता आम्ही सांगतोय म्हणल्यानंतर थोडं घ्यायचं. वा नको ना, असं नाही, असं नाही नाही नाही.
नको ना, मी नाही घेत.
कमाल आहे, आता फॉरेनला जायचं म्हटल्यानंतर हे सगळं करता आलं पाहिजे. एक वेळ दुसरं काय करता आलं नाही तरी चालेल, पण ठोकाठोकी आलीच. घ्या.
मी नाही घेत.
खरंच नाही घेत, खरंच नाही घेत, नाही का घे, माझं मी घेतो.
नाही.
<laughs> चिअर्स. मी काय म्हणतोय, तुझ्या चेहऱ्यावर कुठं तीळ आहे का ग? तीळ बघ बघ. आहा आहा, दिसला ग बाई दिसला, मला बघून डोळे डोळे तर एकदम लाजवाब.
काय?
अगं गैरसमज करून घेऊ नकोस. काय तुझ्या पासपोर्टवर हे सगळं म्हणजे जे जे काय बघितलेलं आहे ना ते लिहावं लागतं. मला वाटतं तुझा सगळा पासपोर्ट यानच भरून जाणार आहे. कारण तुझे डोळे I हाय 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 हरणीसारखे आहेत, तुझं नाक चाफे कळी आहे, पोट गुलाबाच्या पाकळीसारखे आहे, आणि आणि कटी म्हणायची कशी मग कटी म्हणायची.
अगं असं काय करते? तुझी टेस्ट घेतोय. आता तुला फॉरेनला जायचं म्हणजे ह्या टेस्ट मध्ये तुला पास व्हायला पाहिजे.
मला नाही जायचं फॉरेनला.
असं काय करते? आता तर मी फक्त तुझा फॉर्म चेक केलाय, अजून मला तुझ्यावर शिक्कामोर्तब करायची, माझी मोहर लावायची. नाही लावणार? काय आवडतं? माझ्याकडे फ्लॅट घेताना आवडतं, फर्निचर घेताना आवडतं, दागिने घेताना आवडतं, पैसे घेताना आवडतं, सगळं आवडतं. ही आवडत नाही, नाव सांगा. काय आहे?
आई, आई, वाचव ना. आई, आई,
अय्यो बांगडीवाला, ए थांब रे, इकडे ये. मावशी, ए मावशी.
काय ग, काय झालं?
अगं तुला ते बांगडी घ्यायचं होतं ना, त्या बांगडीवाला आलाय बघ तिकडं.
बांगडीवाला आलाय, बोलाव त्याला, मी आले.
होय. हा ए बांगडीवाला इकडे ये रे.
बांगड्या आला का ग?
आला ग आला, ये ये.
हा हा, काय मामा? दाखवा बांगड्या, दाखवा हिरव्या बांगड्या दाखवा बरं. हा,
साखरपुड्याची तयारी झाली ना मावशी?
साखरपुड्याची कसली घेऊन बसलेस, लग्नाची सुद्धा तयारी झाली, दागिने बनवायला दिले एवढ्याशा काय अजून द्या, द्या हिरव्या बांगड्या द्या, अजून द्या, अजून द्या, त्या सगळ्याच द्या.
मग झाली ना, चल बरं झालं. चल मावशी, लाल साडीवरच्या बांगडी विसरली की नाही?
अगं बाई विसरले ते, तू तू बघ, तू बघ लाल साडीवरच्या तू बघ.
कसं ग बघ. हा अय्यो, हे पिवळं शालू घेतलं होतं ते, त्याच्यावरचं पण बांगडी विसरलं बघ.
हा हा, अगं बाई विसरले, मग तू कशाला इथे आहेस? घे पिवळ्या बांगड्या, हे लाल द्या, पिवळ्या द्या, निळ्या द्या, हिरव्या हिरव्या इकडे द्या,
बघते मी. ओ हे पिवळं द्या बघूया, सगळं द्या, सगळं सगळं द्या.
ओ मावशी,
हा ह्या ह्या निळ्या पण
हिरव्या.
ओ मावशी, तुमची तार आली आहे.
ह्या पण द्या. चला
बार शिवून आली असेल माझ्या सुनेकडून.
हा, बार्शीवरून आलेली आहे. सही करायचे
थांब थांब, सही करते रे, हे बघू दे ना मला, बघू दे. अगं बाई इंग्रजीतून आहे. रामू काका तार आली बारशीहून सुनेकडून. अहो इंग्रजीतून आहे, वाचायला वाचायला.
ह्या ह्या द्या बघा मला, ह्या इकडच्या
कुठे कुठे
इथे काय?
द्या, ह्या द्या.
कुठे? या घ्या घ्या आणि वाचा. अहो वाचा ना.
मावशी, फार वाईट बातमी आहे.
काय झालं, काय झालं?
तुमची सून सुधा आणि तिचे वडील बार्शीहून इकडे येण्यासाठी एसटी निघाले होते.
हा मग
त्या एसटीला अपघात झाला आणि ते दोघंही देवाघरी गेले.
अय्यो,
मावशी, मावशी, मावशी.
हॅलो, काय आई? हा, मी आता येतो. डॉक्टर, कशी आहे माझी आई?
आता ठीक आहे, पण जरा जपायला हवं.
म्हणजे
यांना जरा मानसिक धक्का बसलाय.
काय
Nothing to worry about it, she will be all right. Excuse me.
Doctor?
अरे असं रडायचं नाही बाळा. का म्हणून रडतो तू? हा शाण मुलगा असं रडतं का कधी? हा शाण.
बाबा, आजी कशी आहे?
हां, बरी आहे ना आई, बरी आहे.
मला तिला भेटायचं आहे.
भेटायचंय? भेटू ना आपण. हां, नंतर भेटू. तू बस आधी, बस. हां, आपण नंतर भेटूया आईला. पिल्ले, पिल्ले, डॉक्टरने आईला शॉक ट्रीटमेंट द्यायला सांगितले.
Shock treatment?
आणि अशा परिस्थितीत जर श्यामनं तिला बघितले तर त्याच्या मनावर परिणाम होईल. तू एक काम कर, मी त्याला घेऊन बाहेर घेऊन जातो. तू जर आईकडे लक्ष ठेव. हां
तू काय पण काळजी करू नको रे, मी सगळं बघतोय इकडचं.
हां हां. ए श्याम, चल आपण जरा बाहेर जाऊया, ये.
पण मला आजीला भेटायचं आहे.
अरे डॉक्टरनी तिला कोणाला भेटायचं नाही म्हणून सांगितलंय. तिला त्रास द्यायचा नाही. तिला जर त्रास दिला तर ती लवकर कशी बरी होणार सांग मला तू.
ती.